मी खूप फिरलो या भागामध्ये, त्याच्यामुळे पहिल्या भागात मी सांगितलं की ट्रेंड्स, व्हेरिएबल्स, स्टॅटिस्टिक्स. आता आपण त्याच्यातले जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत तिथे जातोय, म्हणजे लोकसभा, व्हेरिएबल्स, विधानसभा आणि खाली चाललो आहे आपण. आता जेवढं आपल्याला सूक्ष्म मायक्रोस्कोपिक जाता येईल तेवढं आपण जाणार आहोत. त्याच्यातला 6मधला एक मतदारसंघ आहे आणि हे मतदारसंघ आपण का घेतोय आणि 2009, 14 आणि 19 का घेतोय हे मी मला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता वरळीमध्ये बघा काय झालं. वरळीमध्ये 2009मध्ये NCPला 37, सचिन अहिर स्ट्रॉंग व्यक्ती तिथे 37% होते, शिवसेनेला 34, मनसेला 23% मतं पडली आहेत. म्हणजे इथे NCP जिंकण्याचं एक कारण मनसे आहे, सचिन अहिरजी, कारण 34% शिवसेना भाजपला आहे. शिवसेना भाजप युती 2009मध्ये होती, पण मनसेने ती स्पॉईल केली. 2014मध्ये बघा काय झालं, हे सगळे सेपरेट लढले तर शिवसेना 40% मतं पडली आहेत. आता इथे बघा गंमत काय, शिवसेनेला 2014मध्ये सेपरेट लढल्यानंतर 40% मतं पडली आहेत. मनसेची जी 23% होती ती 5%वर आलेली आहे. म्हणजे शिवसेनेने मनसेने जी खेचली होती 2009मध्ये मतं ती परत रिगेन केली आहे, बरोबर. BJPला केवळ 20% मतं पडली आहेत. याचा अर्थ असा, आणि INCला 4% मतं पडली आहेत. याचा अर्थ, आणि NCPला 25% मतं पडली, म्हणजे NCPची 37 वरून 25वर आली. शिवसेना भाजपची 34% होती, तर ती शिवसेना 40% गेली आणि BJPला 20% गेली आणि मनसेला 23 होती ती 5%वर आली. म्हणजे 4 वेगळे लढले. याच्यावरून आपल्याला एक गोष्ट कळते की इथे शिवसेनेचा जो मराठी मतदार आहे तो NCP, मनसे, भाजप आणि काँग्रेस सगळ्यांना भारी पडतो वरळीमध्ये. म्हणजे NCP, BJP आणि मनसेची मिळून 50% मतं आहेत आणि INC झालं तर 55% मतं आहेत आणि एकट्या शिवसेनेची 40% मतं आहेत. BJP Shiv Sena आली असती एकत्र तर काय झालं असतं वेगळं आहे. पण वरळी मतदारसंघामध्ये 2014ची निवडणूक होती की किमान 20% भाजपची मतं आहेत आणि शिवसेना ही मनसेला रिगेन करू शकते मनसेची वोट्स. हे सगळे मुद्दे लक्षात घ्या तुम्ही. आता 2019मध्ये काय झालं बघा, आदित्य ठाकरे हा ठाकरे फॅमिलीचा मेंबर आहे, त्याला 72% मतं पडाली आणि वंचित बहुजन 5% आणि भाजप सोबत होती, NCPला 17%. पण इथे कसं झालं की शरद पवारांनी फेवर दाखवला आहे की ठाकरेंचा नातू आहे, आमदार होतो आहे, तर तिथे 72% मतं जी आहेत ना, याच्यात मोदी इफेक्ट पण आहे की ठाकरे बालासाहेब का पोता है, सचिन अहिरनी इनडायरेक्टली खूप मदत केलेली आहे. तर ह्या सगळ्या फॅक्टर्समुळे हे खूप जम्प झालेलं आहे. 72% मतं आदित्यला हे जी मिळालेली आहेत ना, म्हणजे शिवसेना BJPला, ती खूप एक्स्ट्रॉर्डनरी आहेत. तर खूप लोकांनी त्याला मदत केलेली आहे. म्हणजे ह्याच्यात 40%पासून 72%, 32% मतं जाणं साधी गोष्ट नाही. तर ते आणि आतले फॅक्टर्स खूप आहेत जे मला माहिती आहेत, पण तो आता मी इथं विषय घेत नाही. आणि आता असं विधानसभेत असं होणार नाही, त्याची कारणं पण वेगळी, ते आपण जाऊयात. म्हणजे आदित्य ठाकरेंची ही सीट आता धोक्यात आहे वरळीची, पण ती कशी धोक्यात आहे ते आपण नंतर दुसऱ्या ह्याच्यात बघणार आहोत पुढे मागे. कारण हे सगळं मी मागेच म्हटलं की हे सगळे कल विधानसभेचे कल आहेत. Actually these are all reverse projection of assembly elections. आता आपण 6पैकी एक वरळीचं बघितलं. आता आपण बघूयात भायखळा. भायखळामध्ये 2009 मध्ये काँग्रेसला 31%, मनसेला 23%, ABS Akhil Bharatiya Sena आपल्या अरुण गवळी डॅडींची आणि शिवसेना यशवंत जाधव 17%, जे यामिनी जाधवचे मिस्टर आहेत. आता इथे बघा, हा भायखळामध्ये काही पॉकेट्स असे आहेत ना अखिल भारतीय सेनेचे, ते त्यांचे पॉकेट्स कायम आहेत, हे तुम्हाला मी आत्ता सांगतो. हे जे राहुल नार्वेकरमध्ये गेले होते ना, ज्यांना उमेदवार व्हायचं होतं, गीता गवळीकडे, ते म्हणले की मी पण डॅडींच्याच फॅमिलीचा मेंबर आहे समजा असं वगैरे, आभा सेनेचा मी पण सदस्य आहे. ते व्हिडिओ व्हायरल झाला तो, तर त्याला ते तिकीट नाही मिळालं, तो भाग वेगळा आहे. पण यामिनी जाधव सध्या भायखळ्याचे आमदार आहेत, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि तिथे त्यांचा चांगला होल्ड आहे. शिवसेनेचे यशवंत जाधव 17% घेतले होते त्यांनी 2009मध्ये, काँग्रेसचे 31%, मनसेचे 23%. आता 2014मध्ये काय झालं, सगळे वेगळे लढल्यामुळे वारिस पठाण जे AIMIMचे ते निवडून आले. म्हणजे इथे मुस्लिमांचे पॉकेट्स बघा, आणि ते फक्त 20% मतं घेऊन आले आणि 20%मध्ये 90% मुस्लिमांची मतं आहेत. BJPला 19.24 मतं पडलेली आहेत. इथे शिवसेना नाही आहे, आलीच नाही इलेक्शनमध्ये. आणि ABS म्हणजे गीता गवळी, अरुण गवळीची मुलगी, तिने 16% मतं घेतलेली आहेत. म्हणजे ABSची 22% मतं होती अखिल भारतीय सेनेची, ती 16वर आली. INCची 17% मतं आणि वारिस पठाण AIMला 20% मतं पडली आहेत आणि BJPला 19% मतं पडली आहेत. म्हणजे इथे जर समजा गीता गवळी उभी राहिली नसती तर काही मतं काँग्रेसने काही BJP गेली असती, वारिस पठाण आला नसता. तर आपल्याला आता हे लक्षात आलं की भायखळ्यामध्ये कमीत कमी 18% ही मुस्लिमांची मतं आहेत, जी यावेळेस उद्धवला शिफ्ट होणार की नाही हाच खरा मुद्दा आहे.
2019मध्ये बघा, यामिनी जाधवांनी शिवसेनेच्या 41% मतं घेतली. त्याच्याविरुद्ध अगोदरपेक्षा AIMIMच्या 25% मतं घेतली आहेत, पण ते हरले 41% 19मध्ये शिवसेना भाजप एकत्र असल्यामुळे. INC 19वरच अडकून राहिली आणि ABSची मतं कमी आली, म्हणजे 8%वर आली. 22, 16, 8, म्हणजे कुठेतरी ABSची मतं गेलेली आहेत. याचा अर्थ असा की अखिल भारतीय सेना, अरुण गवळी, डॅडी, आता डॅडी 65 वर्षाचे झालेले आहेत. नागपूर खंडपीठाने विचारलेलं आहे की बाबा ज्येष्ठ नागरिकाला वय झाल्यानंतर आणि शिक्षा पूर्ण झाल्यानंतर सूट असते, तर डॅडी आता येणार आहेत, मोकळे होणार आहेत. आणि डॅडी एकदा आले की मग, आणि ऑलरेडी डॅडीनी सांगितलेलं आहे की आपल्याला यावेळेस महायुतीलाही करायचं आहे, उद्धवला नाही करायचं. त्यामुळे राज, यामिनी जाधव आणि यामिनी जाधव राज ठाकरे भेटलेली ऑलरेडी. इथे एक राजचा एक पॉकेट्स आहेत. यावेळी ABSची जी मतं आहेत ती साधारण मी जे ॲव्हरेज काढले ना, ती 10 ते 12% मतं जी आहेत ना ती अखिल भारतीय सेनेच्या कंट्रोलमध्ये आहेत भायखळ्यामध्ये. ती सरळ सरळ महायुतीला जाणार आहेत. साधारण 20%च्या आसपास मुस्लिमांचं पॉकेट आहे पूर्ण कंप्लीट. ते किती ट्रान्सफर होईल याला मला डाऊट आहे. म्हणजे काँग्रेस हे AIMIM हे जे सगळं ग्रुप आहे आता, म्हणजे आता कसं झालं आहे की AIMIMचा डायरेक्ट सपोर्ट नाही कोणाला, पण ही मुस्लिम मतं जाणार कोणाकडे, तर ती अँटी मोदी म्हणून अरविंद सावंतांना मिळणार भायखळ्यातून, पण ती किती ट्रान्सफर होतील? आणि जर मुस्लिम मतं मुंबईमध्ये किंवा इतर ठिकाणी जर उद्धव ठाकरे ट्रान्सफर होत असतील मोठ्या प्रमाणावर, खूप मोठ्या प्रमाणावर, तर हा काँग्रेसला थ्रेट आहे. कारण मुस्लिमांचा तारणहार म्हणून मग उद्धव उदयाला येणार. जसं उत्तर प्रदेशमध्ये काय झालं की काँग्रेस डेसिमेट का झाली की मुस्लिमांच्यापेक्षा कट्टर साथीदार कोण, तर मुलायम सिंग यादव. मग मुसलमान त्यांच्याकडे वळले की हमारा ये कौन है, बॉस कोण आहे, तो मुलायम आहे. कारण तो कडवेपणाने लढला तो माणूस BJPच्या विरुद्ध किंवा हिंदुत्व जे काय असेल ते. त्यामुळे त्याचा मुलगा तेवढा कडवटपणा दाखवला नाही. पण त्याचा परिणाम तेव्हा काय झाला की काँग्रेस डेसिमेट झाली. आत्ता जर महाराष्ट्रामध्ये मुसलमानांनी जी सिंपती दाखवली आहे, यात काही शंका नाही उद्धवला, पण ती जर मतांमध्ये रूपांतरित झाली मोठ्या प्रमाणात, म्हणजे 20%, 30%, 40% ओव्हरऑल, तर ह्याचा काँग्रेसला धोक्याची घंटा आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये. आता इथे बघा, 2014मध्ये मनसे इलेक्शन लढलेली आहे, 15% मतं घेतली त्यांनी, आणि इंडिपेंडंटनी कुठे 6% घेतली आहे. 2019मध्ये यामिनी जाधव 41%, AIMIM 25% आणि INC 19 आणि ABS 8. मी सांगितलं तुम्हाला. म्हणजे हा जो आहे ना, इथे तुम्हाला सांगतो यामिनी जाधवांना इथून लीड मिळणार आहे. एक तर त्या खासदार होत आहेत म्हणून. आता काय होतं बऱ्याचदा की आपल्या मतदारसंघातली आमदार लेडी आहे आणि मग इथे यशवंत जाधव आमदार होतील विधानसभेत. तर हे जे जाधव कुटुंबीय आहे यांचं स्वतःचा एक प्रभाव क्षेत्र आहे.
परत डॅडींचं आहे. परत इथे ना ध्रुवीकरण फार होणार आहे, मुस्लिम आणि हिंदू ध्रुवीकरण फार होणार आहे. तर मुस्लिम मतं उद्धवला जात आहेत, म्हणजे अरविंद सावंतला जात आहेत, म्हणजेच काँग्रेसला जात आहेत. त्यामुळे इतर हिंदू मतं जी आहेत ना ती फार कन्सॉलिडेट झालेली आहेत या मतदारसंघामध्ये. हे तुम्ही लक्षात घ्यायचे, ठीक आहे. तर हे झालं भायखळाचं. आता मलबार हिल संघ हा विधानसभा मतदारसंघ जो येतो ना तो साऊथ मुंबईच्या अंदर येतो. इथे फार प्रॉब्लेम नाही आहे, भाजपला इथे प्रचंड लीड आहे, म्हणजे महायुतीला. कारण 2009मध्ये आणि लोढा, हा लोढा फॅक्टर आहे इथे सगळा. 2009मध्ये बघा BJPला 47%, 14मध्ये सेपरेट लढले ते, त्यांच्याविरुद्ध अरुण दुधवडकर लढले होते शिवसेनेचे. शिवसेनेला केवळ 20% मतं पडली आहेत, INCला 7% मतं पडली आहेत, MNSला काय ते 2.6 आहेत 14मध्ये. पण 2009मध्ये MNSला 21% मतं पडली होती, BJPला 47%, काँग्रेसला 27%. पण नंतर लोढांनी पकड मजबूत केली. 2009मध्ये पहिल्यांदा जेव्हा लोढा उभे राहिले ना, तर मी त्यांना म्हटलं होतं तुम्ही जिंकणार म्हणून. तर त्यांचा माझा फोन खूप चांगला डायलॉग झाला होता आणि त्यांचं कन्स्ट्रक्शन वगैरे तेव्हा खूप म्हणजे मोठी कंपनी होत होती तेव्हा. आता तर ते साम्राज्यच झालं आहे लोढांचं. तर मंगलप्रसाद लोढा जे आहेत ना, हा त्यांचा बालेकिल्ला आहे सरळ सरळ. आणि हा सगळा एक वेगळी वस्ती आहे कम्प्लिटली. इथे BJP complete sweep आहे. 2019मध्ये काय झालं, BJPने 75% मतं घेतली आहे. 2019मध्ये BJP Shiv Sena, INCला 17% मतं पडली. इथे मनसे वगैरे काहीच राहिलेलं नाही. इथे मी तुम्हाला सांगतो की इथे क्लीन स्वीप आहे या मतदारसंघात महायुतीच्या दिशेने. आपण ह्या मतदारसंघात जास्त काही बोलायची गरजच नाही आहे. आता परत आणखीन एक प्रकरण आहे कुलाबा. आता कुलाबामध्ये ॲनी शेखर वगैरे इथे आणि राहुल नार्वेकर हा एक मोठा प्रभाव आहे. पण ह्या मतदारसंघाचा एक काळ हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. 2009मध्ये INCला, काँग्रेसला ॲनी शेखर 40% मतं पडली, BJPला 32, MNSला 23. 2014मध्ये BJPला 44% सेपरेट लढलेले, पांडुरंग सकपाळ शिवसेना 25%, काँग्रेसला 17 आणि MNSला 4 आणि NCPला 5. हे पांडुरंग सकपाळ आता वारलेमध्ये फार चांगले मित्र होते माझे. आणि मी जेव्हा शिवसेना भवनमध्ये शिबिर घेतलं होतं ना, तर ते शाखा प्रमुख तेव्हा त्याला आले होते, तेव्हा उपस्थित होते. नंतर मला भेटले ते, म्हणजे दांगट न्यूजपेपर एजन्सी जी आहे ना, आपलं फोर्टमध्ये त्यांचं ऑफिस होतं, तिथे आम्ही ते भेटायचो. आणि तुम्हाला आणखी सांगतो, दक्षिण मुंबईमध्ये मी 2 सभा घेतलेल्या आहेत शिवसेनेच्या, आत्ता नाही पूर्वी. जे हे आहे ना एशियाटिक लायब्ररीच्या समोर एक पूर्वी हॉल होता मोठा आतल्या बाजूला गल्लीत, तिथे मी आणि दुसरीकडे एक सभा घेतली होती. सगळे शिवसैनिक होते दक्षिण मुंबईतले. तर एनिवे, आता काय झालं आहे की ॲनी शेखर 2009, 14, आता 2014मध्ये काय झालं बघा.
नार्वेकर पिक्चरमध्ये आले 2019, सॉरी, BJPने 53% मतं घेतली आहेत, INC 38%, VBA 2%. आता इथे काय झालेलं आहे की काँग्रेसचा जो मतदारसंघ होता कुलाबा, हा आता BJPकडे आलेला आहे. आणि इथे जे एक मकरंद नार्वेकर नावाचे नगरसेवक आहेत, दोन नार्वेकर नगरसेवक आहेत, राहुल नार्वेकर तिथे आता त्यांचा हा बालेकिल्ला आहे कुलाबा. जसं लोढांचा मलबार आहे ना, तसं कुलाबा हा नार्वेकरांचा, असंच आता तुम्ही समजून चला. अर्थात लोढांचं स्वीप आहे कम्प्लिटली, कुलाब्यात कम्प्लीट स्वीप नाही आहे महायुतीला, पण तिथे मिश्र वस्ती आहे काही ठिकाणी, पण तिथे विखराव होणार आहे. तो का होणार आहे माहिती का? कारण तो बिझनेस कम्युनिटी असल्यामुळे ती काँग्रेसच्या मागे जाणार नाही. दुसरं, ह्या एरियात ना देवरा कुटुंबियांचा एक फार मोठा प्रस्थ आहे, त्यांचे काही छोटे छोटे पॉकेट्स आहेत. तर मिलिंद देवरांनी पडद्याच्या मागून ज्या हालचाली केलेल्या आहेत ना साऊथ मुंबईमध्ये, त्यांचे काही पॉकेट्स आहेत, डीप पॉकेट्स आहेत त्यांचे. तर ते बोहरी मुस्लिम, व्यापारी, उद्योजक, डिस्ट्रीब्युटर्स, हे ते हे असे पॉकेट्स आहेत. आणि निवडणुकीच्या अगोदर ना हे लोक पॉकेट पॉकेटमध्ये जाऊन बोलतात की नाही, अपने को करना है, अपने को आगे बढ़ना है, मैं MP हूँ, मोदी साहब को जिताना है, कुछ लगा तो मैं हूँ, राज्यसभा का MP हूँ, यामिनी जाधव अपनी यहाँ मॅडम रहेगी, मोदी को अपने को जिताना है. तर हे पॉकेट्स असतात त्यांचे, ते पॉकेट्सप्रमाणे चालतात. तर इथे ना कुलाब्यामध्ये क्लीन स्वीप नाही आहे, पण इथे लँडस्लाईड सपोर्ट आहे. म्हणजे साधारण तुम्ही इथून आता 50-60%च्या वरतीच मतं महायुतीला धरा तुम्ही लीड. ठीक आहे, आता दोनच राहिलेले आहेत. एक आहे शिवडी आणि मुंबादेवी. ठीक आहे, तर आणि मग मी समराईज करणार आहे. ठीक आहे, शिवडी मतदारसंघात काय झालं विधानसभेच्या 2009मध्ये बाळा नांदगावकर 45% मतं घेतली त्यांनी. इथे राजचा प्रभाव असलेला वर्ग आहे. SHSला 41%, INCला 11%. 14मध्ये SHS 49, 50% मतं घेतली आहेत. MNS 20वर आली, BJP 15% राहिली आणि INC 8.5. म्हणजे इथे मराठी मतं जी आहेत आत्ता MNSला 2019मध्ये 57%, MNS 28%, INC 9.8. इथे काय झाले माहिती का, इथे शिवसेनेचे मराठी मतदार फार आहेत. आता हा मराठी मतदार आहे ना, हा परत स्प्लिट होणार आहे. तर इथलं माझं प्रेडिक्शन असं आहे की शिवडीमध्ये मोठ्या प्रमाणात मराठी मतदार हा राज ठाकरेमुळे महायुतीकडे जाणार आहे. म्हणजे त्याच्या मनामध्ये एक रिस्पेक्ट, संवेदना बाळासाहेब उद्धवबद्दल आहे, पण आता लोक पॉलिटिकल मॅच्युअर झाल्यामुळे आणि टेक्नॉलॉजीमुळे आणि कम्युनिकेशनमुळे फार मोठा मराठी मतदार जो आहे ना, त्याचे हितसंबंध जे आहेत ते राज, महायुती, शिंदे सरकार, भाजप, मोदी अशी ती लिंक तयार झाली. त्यामाने उद्धवकडे आता <coughs> दिल्लीत कोणी बॉस नाही आहे. शरद पवारांचा तेवढा प्रभाव दक्षिण मुंबईत वगैरे या भागात नाही आहे.
त्यामुळे मराठी जो तिथला मतदार आहे तो आता काय विचार करेल की Raj Thackeray is the new Thackeray, is the new boss of Mumbai. आणि बीजेपीवाले राज ठाकरेंना एवढी काही सूट देऊ शकणार नाहीत मुंबईत की जेवढी बाळासाहेबांना भाजपच्या त्या, तो तो वेगळाच विषय होता बाळासाहेबांचा. पण राज ठाकरे, आशिष शेलार हे आता थोडक्यात टीमवर्क राहणार आहे. तर मराठी मतदारांमध्ये काय केलं की जर तुला नगरसेवक व्हायचं असेल, ठीक आहे, तू तू महत्वाकांक्षी कार्यकर्ता आहे, तुझे किती 15,000 मतं आहेत, 10,000 मतं आहेत, तर तुम्हाला एवढी मतं दे, नगरसेवकचं तिकीट घे. आमदारकीचं तिकीट पाहिजे का तुला, हे करायला लागेल. म्हणजे हे जे चाललंय आता मराठी मतांची हितसंबंधाचं रक्षण कोण करेल, तर राज ठाकरे करतील आणि ते बीजेपीकडून काम करून घेतील, त्याच्यात दम आहे तो. म्हणजे हा जो एक मेसेज गेला आहे ना, त्यामुळे इथे काय झालंय की स्वीपिंग नाही आहे, लँडस्लाईड सपोर्ट नाही आहे, पण इथे मराठी मतांची मोठी फूट, मोठा तुकडा हा राजनी महायुतीकडे आणलेला आहे. आता राहिलं मुंबादेवी. मुंबादेवीमध्ये अमीन पटेल INC 46%, Shiv Sena 29%, SP Samajwadi party 20% 2009. 2014मध्ये परत वेगळे लढलेले आहेत, काँग्रेस 35, BJP 28, AIMIM 14%, मुस्लिमांचा बालेकिल्ला, आणि शिवसेना 14 आणि MNS 3. 2019मध्ये पांडुरंग सकपाळ इथून लढले होते, पण INSचे अमीन पटेल परत जिंकले 54%, HSS 32%, AIMIM 6%, MNS 3. इथे मुसलमानांचं टॅक्टिकल वोटिंग होतं. तर मुंबादेवीमध्ये काय माहिती का, इथे टॅक्टिकल, आता खरी केस मुंबादेवीमध्ये की इथला जो मुस्लिम मतदार आहे हा कन्सॉलिडेटेड आहे आणि मुंबई खूप डेन्स पॉप्युलेशन आहे, त्याच्यामुळे तिथलं जे मतदान होतं ना ते खूप वेगळ्या पद्धतीचं मतदान होतं, म्हणजे खूप त्यांचं कम्युनिकेशन खूप डेन्स आहे. आणि इथे काय होणार आहे की इथला जो मतदार आहे हा टॅक्टिकल वोटिंग म्हणून, अँटी मोदी म्हणून तो आघाडीला मतदान करेल इथला मतदार. ह्या सगळ्या फॅक्टरमध्ये मी तुम्हाला सांगितलं की अरविंद सावंतांचा एक स्वतःचा वर्ग तयार झालेला आहे, शिवसेनेचं एक नेटवर्क आहे, पण मुस्लिम मतं खूप मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरेंकडे गेली असं मला दिसत नाही. त्याचा जो माइंडसेट आहे मुस्लिमांचा मतदान करण्याचा, ते विधानसभेत तसं करतील बीजेपीच्या विरुद्ध, पण आत्ता त्यांना टॅक्टिकल वोटिंग दिसत नाही. दुसरं एक आणखीन एक तुम्हाला सांगतो की मुस्लिमांमध्ये एक अंडरकरंट असं चाललेलं आहे की फार आपल्याला ॲग्रेसिव्ह राहायचं नाही आहे वोटिंगमध्ये वगैरे, कारण मग पोलरायझेशन होतं आणि आपल्या नावावर मतं घेतात आणि आपलं आपण बदनाम होतो. तर मुस्लिमांमध्ये एक थॉट प्रोसेस चाललेला आहे, म्हणजे ते टेकन ग्रँटेड जे होतं ना की पूर्वी कसं की बुखारी फतवे काढायचे आणि मुस्लिम एक गठ्ठे मतदान करायचे, असं होत नाही आहे. त्यांना उद्धवबद्दल पण साशंकता आहे.
आणि परत त्यांना काँग्रेस आणि उद्धव फार मोठ्या प्रमाणात कन्व्हिन्स करू शकत नाही आहे. याचं कारण की उद्धव 100% मुलायम सिंगसारखं होऊ शकत नाही. उद्धवनी हिंदुत्व सोडलेलं नाही आहे, त्याची मांडणी वेगळी आहे. पण मुसलमानांना असं वाटतं की त्याचं नेमकं स्टँड काय आहे, तर केवळ मोदींना विरोध म्हणून हा मतदान करायचं का? आणि माझं असं म्हणणं आहे की हा जो मराठी आणि मुस्लिम आहे ना, तोच मतदार जास्त बाहेर पडलेला नाही आहे, जो एरवी अरविंद सावंतांच्या नावाने त्याने मतदान केलं असतं. तिसरी गोष्ट अशी आहे की उद्धव ठाकरेंना या लोकांना जाऊन रीच आउट होण्यापर्यंत फार वेळ मिळालेला नाही. मीडियातून पब्लिसिटी झाली, बातम्या, मुलाखती, भाषणं बिषणं झाली, पण जाऊन त्या डीप पॉकेट्समध्ये जे रीच आउट व्हायला पाहिजे ते झालेलं नाही. आणि इथे बोहरी समाजाचे आणि बाकीचे गरीब मुसलमान जे आहेत, पसमंदा वगैरे, हे एक तर शांत राहिलेत, ते प्रो मोदी असताना पण गेले नाहीत किंवा प्रो BJP असताना गेले नाहीत, किंवा काहींनी मतदान केलेलं आहे. काही ठिकाणी महिलांनी यामिनी जाधवला मतदान केलेलं आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, शिवडीमध्ये मराठी मतदार फुटलेला आहे, सरळ सरळ झाला आहे. मोठा चंक शेअर, 2/3 वगैरे काय म्हणा तुम्ही, 50-50% शेअर हा राज युतीकडे घेऊन गेलेला आहे. इथे मुंबादेवीमध्ये छोटा चंक आहे, तो उद्धवकडे गेला मुसलमानांचा, पण तो छोटा आहे, फार मोठा नाही आहे, तो फार एक गठ्ठा बल्कमध्ये नाही आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की आत्ता हे जे सगळं मी सांगितलं, तर दक्षिण मुंबईचं मी तुम्हाला आकडेवारी जी दिली त्याच्यात मला अजून खूप बोलण्यासारखं आहे, पण 2 व्हिडिओ झाल्यामुळे मी आता काही पुढे विषय नेत नाही. आणि ह्याच्यामध्ये जे पॉईंट्स आहेत, आकडे आहेत, स्ट्रॅटेजिकली, लॉ ऑफ ॲव्हरेज, तिथलं स्थानिक गणित, तिथले पॉकेट्स, मिलिंद देवरा फॅक्टर, तिथला बिझनेस कम्युनिटी, हे सगळं पाहिल्यानंतर मी तुम्हाला सांगतो की साधारण 54 ते 56% मतं घेऊन यामिनी जाधव इथे जिंकतील. तर हे आता मी क्लिअर कट तुम्हाला सांगू शकतो. आणि बाकी जे आहे तर मग वातावरण शक्ती वगैरे, मोदी इफेक्ट, ते मी फॅक्टर्स घेतलेले आहेत. धन्यवाद.